हाय हॅलो नमस्कार, मी शोभा. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. श्री सद्गुरू राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री चिले महाराज यांचा पायी पालखी रथ सोहळा दोन हजार चोवीस हा श्री क्षेत्र जेऊर पैजारवाडी, जिल्हा कोल्हापूर पासून सुरू झालेला आहे. ते श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थान मोरवे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. पायी पालखी रथ सोहळा दोन हजार चोवीस हा त्यांचा पंधरा जानेवारीपासून चालू झालेला आहे. ते सव्वीस जानेवारीपर्यंत त्यांचा पायी पालखी रथ सोहळा चालू आहे. तर आज त्यांचा पायी पालखी रथ सोहळा वराडे नर्सरी कराड भागामध्ये रथ सोहळा आलेला आहे. तर दरवर्षीच श्री चिले महाराज यांचा पायी पालखी रथ सोहळा हा नर्सरी वराडेमध्ये येत असतो. कुठून जाते ती? पैजारवाडी ती कोल्हापूर, श्री दत्त मंदिर संस्था मारवे खंडाळा. चला. श्री सद्गुरू राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री चिले महाराज यांचा पायी पालखी रथ सोहळा यांची निमंत्रण पत्रिका दादाला पहिलीच आलेली आहे. तसेच उपसरपंच असल्यामुळे दादाला निमंत्रण पत्रिका पहिलीच मिळालेली आहे. श्री चिले महाराज यांचा पायी पालखी रथ सोहळा हा कार्यक्रम सव्वीस जानेवारीपर्यंत असणार आहे. तर मी पहिल्यांदाच श्री चिले महाराज यांचे रथाचे दर्शन घेण्यासाठी निघालेले आहे. ओम दत्त चिले ओम. हम्म.
विकास कुंभार यांच्याकडून एकावन्न रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
पालखी इकडे का? हा चला पाल घरापाशील सर्व लेडीज गोळा होईपर्यंत आणि आम्हाला येईपर्यंत दादा पुढे आला होता. वराडे नर्सरीमध्ये पालखीचे आगमन झाल्यानंतर नंतर वराडे, उंब्रज आणि पाटणच्या ग्रामस्थांसहित खूप गर्दी जमा झाली होती. आणि पालखी आल्यानंतर आरती झाल्यानंतर सर्वजण चिले महाराजांचे दर्शन घेत होते.
अहो, या गाड्या लावून दिल्या नाही, माणसं उभी राहिली पाहिजे हो, गाड्यांसाठी नाही. हो दादा.
चला हम्म मागणं चला चला.
माणसं बसली ती. या साईडला पण माणसांच्या पंक्ती बसल्या त्या. या साईडला पण माणसांच्या पंक्ती बसल्या त्या. या साईडला पण माणसांच्या पंक्ती बसल्या त्या. पालखी आल्यानंतर खूप गर्दी जमा झालेली, आम्हाला यायला उशीर झालेला आणि आता आम्ही प्रसाद आहे. चला चालू करा. नाचणीची भाकरी आहे, बाजरीची भाकरी, नाचणीची, ज्वारीची आणि बाजरीची भाकरी आणि खरडा लेडीज घरून करून आणतात. आणि बाकीचे जेवण भाजी, आमटी, भात आणि मट्टा नर्सरीमध्ये प्रसाद तयार केला जातो. प्रसाद घेऊन आम्ही आता निघालो आहोत घरी.
काय झालं? मम्मी तिला भेटली ना, तिला मग का नाही वैष्णवी?
तर असा श्री सद्गुरू राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री चिले महाराजांचा पायी पालखी रथ सोहळा हा दरवर्षी असतो. आणि हा श्री क्षेत्र जेऊर पेझारवाडी, जिल्हा कोल्हापूर येथून सुरू झालेला आहे. तो श्री क्षेत्र श्री दत्त मंदिर संस्थान मोरवे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणीपर्यंत चालू असणार आहे. हा पंधरा जानेवारीपासून चालू झालेला आहे. तो सव्वीस जानेवारीपर्यंत पायी पालखी रथ सोहळा आहे तो चालू असणार आहे. वराडे नर्सरी कराडमधून आता त्यांचा गांधीनगर काशीमध्ये मुक्काम असणार आहे. आणि तिथून पुढे नंतर श्री दत्त मंदिर संस्थान मोरवे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, मोरवेमध्ये जाऊन हरिभजन संजय महाराज यांचे काल्याचे कीर्तन असणार आहे आणि विविध कार्यक्रम असणार आहेत. तर आजचा हा व्लॉग आहे तो मी तेच थांबवत आहे. तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.